त्यांना चोला फायनान्सवाल्यांना डॉक्युमेंट ओकेचे रिपोर्ट देऊन ते एक चुकीचं कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या एक चुकीमुळं, एक हलगर्जीपणामुळं आज एक सर्वसामान्य जो व्यक्ती रोजंदारी करतोय, स्वतःचं पोट पालन करण्यासाठी, मुलांचं परिवाराचं उदरनिर्वाह करण्यासाठी मजुरी करणारं व्यक्तिमत्वाने मोठ्या मुश्किलीने फ्लॅट घेतलं.
असं काय असं तुमचं बरोबर आहे का? बरोबर आहे का?
ते फ्लॅट पूर्ण नसताना देखील, बरोबर आहे ना, अपूर्ण असूनही देखील चोला मंडलने ते त्याच्यावर कब्जा केलेला आहे. यासाठी आम्ही या ठिकाणी या कलेक्टरचं या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. आणि विजय भाऊ, आपणास आपले प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बच्चू कडू साहेब, आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे सर्व प्रहार टीम, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आपले अविनाश भाऊ ठाणगे, युवक अध्यक्ष सागर भाऊ आणि आमच्या सर्वांच्या वतीने, एक माजी सैनिक संघटनेच्या वतीने देखील तुम्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतोय. आपल्याला आमच्या माध्यमातून कुठलंही सहकार्य किंवा अपेक्षा, काही मदतीची गरज भासली तर नक्कीच चुकीच्या प्रशासनाला या ठिकाणी वेढा घालण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू, असं मी या ठिकाणी आपल्याला जाहीर आव्हान करतो आणि पाठिंबा देतो. बच्चू भाऊची संघटना आपल्या पाठीशी आहे. जिथं अन्याय आहे तिथं प्रहारचं पहार घालण्याचं काम आमच्या माध्यमातून होतंय. निस्वार्थपणे आम्ही तुम्हाला नक्कीच या ठिकाणी सहकार्य करू. संघटनेचे अध्यक्ष, सर्व कार्यकारिणी यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो का आपण एक गरिबाला खूप चांगलं सहकार्य केलंय. असंच आपल्या माध्यमातून देशसेवा घडो अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.